आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
व ग्रामस्थ यांचं जे नुकसान झाले हे समजून घ्यायचं होतं. आमचे सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, सर्व सामाजिक कार्यकर्ते व शेतकरी यांच्याकडनं बऱ्यापैकी आम्हाला माहिती आली होती, पण जोपर्यंत आपण लोकात येत नाही तोपर्यंत काही गोष्टी आपल्याला कळत नसतात. गेल्या काही दिवसामध्ये सहा जिल्हे ते मी तिथं लोकात जाऊन लोकांना भेटलेलो आहे आणि याच्यामध्ये एक गोष्ट जाणवते, नुकसान खूप मोठं आहे आणि हे काय आठ दहा हजार रुपये हेक्टरी याच्यातून काय भरून निघेल असं वाटत नाही. त्यामुळे सरकार काही बोललं तरी आपण तुमच्या सगळ्यांच्या वतीने पन्नास हजार रुपये पर हेक्टर अशी मदत आमच्या शेतकऱ्याला द्यावी अशी मागणी तिथं आम्ही करणार आहोत. आम्ही पवार साहेबांना बोललो की पवार साहेब आता आपल्याला आंदोलन करावं लागेल, आपण रस्त्यावर उतरावं लागेल. पवार साहेबांनी सांगितलं ते तर करावंच लागेल, पण सरकारला बारा तारखेपर्यंत आपण वेळ देऊ. सरकार त्या बाबतीत काय निर्णय घेत आहे हे थोडंसं आपण बघू. आणि जर शेतकरी शेतकऱ्याच्या बाजूलीचा निर्णय हे सरकार घेणार नसेल आणि जर चुकीचा निर्णय घेतला, जसं की साडेआठ हजारचं दहा हजार केलं, अकरा हजार केलं, तर मग आपल्याला नक्कीच रस्त्यावर उतरावं लागेल. आणि मी तुम्हाला सर्वांना सांगतो, या वयामध्ये सुद्धा जर आमच्या बळीराजा, त्याच्याचबरोबर सर्व शेतमजूर, ग्राम ग्रामीण भागातली सर्व जनता जर अडचणीत असेल तर सगळ्यात पहिला व्यक्ती रस्त्यावर जर कोण उतरेल ते आहे शरदचंद्र पवार साहेब. इथल्या पदाधिकाऱ्यांशी, आपल्या अधिकाऱ्यांशी मी बोललोय, तलाठी असतील, कृषी सेवक, ग्रामसेवक, त्यांच्याकडनं जो काय सर्वे नाही तर आपण पंचनामा जो म्हणतो तो योग्य पद्धतीने केला जातोय असं जाणवतंय, असं लोकांनी सांगितलेलं आहे. दोन प्रकारचा पंचनामा आहे. एक वरच्या बाजूला पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय तो पंचनामा, तो सरसकट करायचा आहे. सरसकट म्हणजे पाणी अनेक दिवस शेतामध्ये राहिल्यामुळे नुकसान मोठं झालंय आणि नुकसान जे झालं ते शंभर टक्के नुकसान झालंय, त्या अनुषंगाने सरसकट शंभर टक्के नुकसान हे झालंय असा पंचनामा आपण त्याला म्हणतो. तो आता आज उद्या संपून जाईल. दुसरा जो पंचनामा आहे तो नदीकाठच्या लोकांचा आहे, त्याच्यामध्ये ज्याची जमीन पूर्णपणे वाहून गेलेली आहे, आत्ताच्या सरकारच्या जी आर अनुसार शेहेचाळीस हजार रुपये त्यांना मिळतील आणि त्याच्याच बरोबर त्याच्यावरचं जे कुठलं पीक होतं ते जर वाहून गेलं असेल तर त्याला जे काही सरकार जाहीर करेल असा पैसा तिथं त्या व्यक्तीला भेटेल. ते सर्वे राहिलेले आहेत, ते पुढच्या दोन दिवसात संपतील असे अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. जनावरांना वाहून गेले असतील तर मग अजिबात तुम्ही काळजी करू नका, त्याला आपल्याला पंचनामे हे करता येतात. ते कसे करता येतात तर तलाठी, सरपंच, अधिकारी इतर आणि काही लोक मिळून एक कमिटी केली जाईल आणि तुमचे जनावरं जे वाहून गेलेत त्याला टॅग नसेल, त्याचा पुरावा नसेल, पोस्टमॉर्टम करता येत नाही, तर मग ती कमिटी जे सांगेल तेवढी जनावरं आपल्याला रजिस्टर करता येतात, त्याचा पंचनामा करता येतो. दुर्दैव एवढंच आहे की लंपीच्या आजाराने जर जनावरं दगावलं तर त्याला सत्तर हजार रुपये मिळतात आणि जर आपल्या या पुरामध्ये वाहून गेलं तर त्याला पस्तीस हजार रुपये मिळतात. त्यामुळे हा जो फरक आहे तो नसावा आणि जास्त वाढीव मदत आमच्या शेतकऱ्याला त्या पशुधनासाठी मिळावी ही मागणी आपण तिथे करणार आहोत. कर्जमाफी झाली पाहिजे का नाही झाली पाहिजे हे तुम्ही मला सांगा.
झाली पाहिजे. कर्जमाफी झालीच पाहिजे.
तर कर्जमाफी व्हावी त्याचं कारण असं आहे की आता तुम्हाला जर पेरणी करायची झाली, जर शेतीमध्ये काही पिकवायचं झालं तर तुम्हाला व्याजावरच पैसा घ्यावा लागणार आहे. तुम्हाला बँक काही पैसा देणार नाही, कारण का तुमचं तसंही तिथलं कर्ज थकलेलं आहे. आणि मग अशात तुम्हाला जर पुढचं वर्ष नीट काढायचं असेल, रब्बीचं पीक घ्यायचं असेल तर मग त्याला तुम्हाला मदत आर्थिक लागेलच. आणि ती आर्थिक मदत कशी आपल्याला देता येईल, जर कर्ज माफ झालं तर मग बँक तुम्हाला अतिरिक्त पैसा पुढच्या पिकासाठी देऊ शकतं. त्यामुळे कर्जमाफी करण्याची हीच ती वेळ असं म्हणून आम्ही त्याच्यासाठी पाठपुरावा करत आहोत.
योग्य वेळ आली आता.
ओला दुष्काळ अनेक लोक म्हणतात का जाहीर करायचं, तुमची मुलं शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत, कॉलेजमध्ये आहेत. जेव्हा ओला दुष्काळ जाहीर होतो तेव्हा शेतकऱ्याला भरीव मदत मिळते, मजुराला मदत मिळते आणि जी मुलं शाळेत कॉलेजमध्ये असतात त्यांची फी माफ होते, येण्या जाण्याचा खर्च माफ होतो. म्हणून ओला दुष्काळ आपण तिथं माफ करतो. ठीक आहे, काही लोकांना थोडंसं विसरतात लोक. विरोधी पक्ष नेता असताना ओला दुष्काळ जाहीर करा म्हणतात आणि जेव्हा सत्तेत येतात मुख्यमंत्री म्हणतात तेव्हा मात्र म्हणतात की ओला दुष्काळ काय असतो. आता यांना काय असतो हे बारा तारखेपर्यंत बघू त्यांना काय शेतकऱ्याला मदत देत आहेत. पण बारा तारखेनंतर मग आपण काही त्यांना सोडणार नाही, कारण शेवटी आज खऱ्या अर्थाने आणि मोठ्या पद्धतीने आमचा शेतकरी अडचणीत आलाय. मजुरांना सुद्धा आपण मदत द्यावी अशी मागणी करतोय. तुमच्या शेतामध्ये, शेतकऱ्याच्या शेतामध्ये जर पीक नसेल तर मग तो जाऊन तिथं काय काम करणार आणि कामच नसेल तर घर कसं चालेल. आणि त्या अनुषंगाने त्यांना सुद्धा एक भरीव मदत ही मदत व्हावी या अनुषंगाने आपण पाठपुरावा करणार आहे. त्यामुळे इथं काही मी भाषण द्यायला आलो नव्हतो. पुढे बरेच बारा गाव आहेत, ती सगळी गावं मला संपवायचे, माढ्याला जायचे, मग करमाळ्याला जायचे आणि मग पुढं पुण्याला एक फार महत्त्वाची बैठक आहे. इथं येऊन फक्त सगळं नीट चाललंय का, कारण का दोन प्रकार असतात. एक असतात पंचनामे, जे प्रशासकीय अधिकाऱ्याच्या मदतीने तालुका लेवलला त्या गोष्टी होत असतात, ते बरं चाललंय इथं असं दिसतं, अधिकारी चांगले. आता दुसरा जो विषय आहे त्याच्यामध्ये आम्हाला तो विषय हातामध्ये घ्यावा लागणार आहे, विरोधातले आमदार म्हणून, विरोधातले पक्ष म्हणून. तो म्हणजे सरकारला गुडघ्यावर आणून तुम्हाला मदत जास्त वाढवून देण्याची ती शंभर टक्के आम्ही सर्वजण करू, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि जो काही नदीचा प्रवाह बदललेला आहे त्याला जलसंपदा विभागाशी आपलं बोलणं झालेलं आहे. सर्वे आज उद्या त्यांचा होणार आहे. त्यात आपल्याला गेबियन भिंत टाकता येतील का काय हे सगळं अभ्यास होईल. आणि वरचे गेट अचानक जे सोडले जातात त्यात काही अडचण असेल त्या बाबतीत सुद्धा एक धोरण हे सरकारकडनं करण्यात यावं, प्रशासकीय अधिकाऱ्यांकडनं करण्यात करण्यात यावं असं मी तिथं सांगितलेलं आहे. त्यामुळे मला आपल्याला विनंती आहे की पुढच्या बऱ्याच गावामध्ये जायचं, त्या गावाला जाण्याची आपण मला परवानगी द्यावी.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.